अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथे जिल्हा परिषद व कन्नड शाळेतील विद्यार्थी शनिवारी शाळा सुटल्यानंतर घरी जाताना अचानक खाजगी गाडीतील विद्यार्थी गाडीतून जात असताना जेऊर येथे छोटासा रेल्वेचा पूल आहे, त्या रेल्वे पुलाजवळून गाडी जात असताना गाडी पुलात अडकल्याने काही मुले जखमी झाली आहेत. त्यांना अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. कुणालाही जास्त काहीही झालेले नाही, मात्र मुले थोडीशी जखमी झालेली आहेत. काही विद्यार्थ्यांना सोलापुरातील अश्विनी खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. ही घटना घडली अशी, शनिवारी अर्धी शाळा दुपारी 11-12च्या सुमारास शाळा सुटल्याने घरी जात असताना अचानक रेल्वे पुलाजवळ खाजगी गाडी अडकल्याने काही विद्यार्थी जखमी झाले. हे सर्व विद्यार्थी जेऊर येथील कन्नड आणि मराठी शाळेचे आहेत. पुढील तपास अरुण राऊत करत आहेत. अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ग्रामीण रुग्णालय येथे विद्यार्थ्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांचे पालक, नागरिक, अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी घटनास्थळी दाखल झाले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.